नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन, तीन आणि चार एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त वादळी पावसाचा जोर वाढत असून काही ठिकाणी मुसळधार तर काही भागामध्ये गारपीट पावसाचा अंदाज देखील मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. प्रशांत महासागराकडून येणारे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरातून भारताच्या पूर्व भागातून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये या वाऱ्यामुळे वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती दोन आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला सक्रिय असून या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या तारखेला बघायला मिळणार आहे. तसे अरबी समुद्रातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज दोन, तीन आणि चार एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारतात केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी गारपीट राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये वारे वाहतील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, रायपूर इकडे वारे वाहून काही भागामध्ये ठिकठिकाणी गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह असणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर जबरदस्त वादळी वाऱ्यासह असणार आहे. बदलापूर, कजवाली आणि राजुरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. घुगस रोड, चंद्रपूर, भाटाडी, मोरली, कुटवाडा, वरोरा, वणी आणि कायर या भागात तुफान पावसाचा अंदाज सर्वसाधारण बघायला मिळणार आहे. बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चामोर्शी गोटलाय जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली या भागात गारपीटचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. गिरवाडा, पाराकोटला जोरदार स्वरूपात राहील. पंकजनूर, कापसीला मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, धनोरा, मुरुमगाव, चिरमुरा, नाटेचक जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूलसावली, वलनी, सिंदवाई, राजोळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भाटाडी, भद्रावती, वणी, वरोरा, मोरली, कुटवाडा, चारबुके, चिमूर इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये उत्तरेकडे जोर कमी राहील. दिघोरी, किमटी, मेदा, देसिंग, अरमोरी मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये गारपीट होण्याचा अंदाज आहे. मालवेरा, कुरखेडा, मार्कसा, आमगाव चौकी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच गोंदिया जिल्ह्याकडे साखरीटोला, गोंदिया, लांजी इकडे गारपीटचा जोर राहील. तुमसर, तिळा, सांगझरी इकडे ढगाळ स्थिती राहून तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे गोबरवाही, निपाणी, डोंगरी इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोथंगाव, उमरेड, पावणी, भिवापूर, खैरगाव या भागात बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा अंदाज आहे. उत्तरेकडे मौदा, चिखली, भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, तुमसर, गोरवाई इकडे गारपीट होण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, वाघोली, बार्शी, डोरली, कमलेश्वर, हिंगणा, पाचगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारपीट होण्याची शक्यता उमरी, सावनेर, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडगाव, बिचवा या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तुळजापूर, बारबडी, बुटीबोरी इकडे हलक्या स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच जामणी, बुरकोकटे, दुतीवाडा, आर्वी, वडणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुडवाली, काटोल आणि कर्जना इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आष्टी, तळेगाव, दुर्गवाडा, मोर्शी, काठी, जळखेडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, घाटंजी, करंजी, पांढरकवडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अनिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि साक्री, डिग्रज, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धारवा, लाडखेड, यवतमाळ तुफान पावसाचा अंदाज आहे. तर अमरावती जिल्ह्यामध्ये या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह जबरदस्त राहील. फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, कोंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला जोरदार स्वरूपात राहील. अरवी, वडणा, लाडगड, आष्टी, कर्जना इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. दुर्वाडा, काटी, जयखेडा, वरुड, नरखेड, मोर्शी, पांढुर्णा गारपीट होण्याचा अंदाज आहे. आणि चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर इकडे हलक्या स्वरूपात राहील. चिकलेडा, चिखलदरा आणि हरिसाल धारणीलाही मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. दर्यापूरला हलक्या स्वरूपात राहील. मूर्तिजापूरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यामध्ये बोरगाव मंजू, अकोला, गोरेगाव, बाळापूर इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. उत्तरेकडे अकोट, हिरवाखेड, जळगाव जामोद, पलसी, अंद्रुणा तसेच अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मलकापूर, दिघी, पिंपरी गव्हाली इकडे हलक्या स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, चिखली मध्यम स्वरूपात राहील. अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, मेहकर, डोंगवले हलक्या स्वरूपात राहील. बीबी, लोणार, रिसोड आणि जयपूर, साप्तगावले मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाट, मालेगाव, मंगळूरपेठ, कर्जना, खेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पुसद, खंडाळा आणि आणि साक्री, चोंडी ते मध्यम स्वरूपात राहील. आणि हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, कळमनुरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. उमरखेड, ढाकणी, मरचुंदी, किनवट, हिमायतनगर, तमसा या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज नांदेड भागाला या जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात राहील. पूर्णा, बसमत, अद्रापूर, नांदेड भागाला मुखेड, भोकर, पेटुंबरी तुफान पावसाचा अंदाज आहे. तसेच कोंडलवाडी, धर्माबादला मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूरला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लातूर जिल्ह्यामध्ये जळकोट, पुणबुजुर्ग, जळकोट आणि उदगीर, रावणकोला जोरदार स्वरूपात राहील. हानेगाव, जाकाल हे जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीअंतपाल, खिंतोट, औसा, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेंबली, भाटंजी, नलदुर्ग, होटी, उमरगा, तुगाव, उच्चराम घोटाला गारपीट होण्याचा अंदाज धाराशिवच्या या भागात राहील. कळमासा, तारखेट भूम इकडे मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे धारूर जिल्हा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिरसर, सोनपेठ, वडवणी, मांजलगावला मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याच्या इतर बऱ्याच भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर तसेच काचोड पाचोड गारपीट होण्याचा अंदाज आहे. जालना, बदनापूर, सम्राटनगर, देऊळगाव राजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन इकडे गारपीट होण्याची शक्यता असून हलका मध्यम पाऊस देखील राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सणासी, पिंपरी, काचोड पाचोड, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण हे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता ओझर, लासलगाव, पाटोदा, मनमाड, वणीडोंडांबे, चांदवड आणि ममदापूर, तालवड हलक्या स्वरूपात राहील. येवला आणि मंजूर, निमगाव, सिन्नरला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, जवळके, वणी, शिर्डी, पुलतांबा, खेलवड, लोणी, श्रीरामपूर मध्यम स्वरूपात राहील. संगमनेर, आश्वी, वरवंडीला हलक्या स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, राहुरी, वांबोरी, धनगरवाडी, अहिल्यानगर, कोडगाव हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. टाकळी डोकेश्वर, भालवानी, घारगाव, मांडवे इकडे गारपीट होण्याचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर इकडे हलक्या स्वरूपात राहील आणि अकोला तसेच समशेरपूर, तिरडे, डुबरे, सिन्नरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मुंबई, ठाणे, रायगडकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अरळ, आरवाडे, सरवाट, सातारा, चाकदेव, घोगरे, वाई, रावडी, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. तसेच कोरेगाव, निंदाल, दहिवाडी, भराट शिंगणापूर, म्हसवडलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माखजन, कोयना पट्टणला जोरदार स्वरूपात राहील आणि मुलगुंड, नेरवा, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ, विजयदुर्ग हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, राधानगरी, बिद्री, गारगोटी आणि कडेगाव, पटेगाव, पोईपकासल, पैगणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. म्हापण, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी, अरस इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंबोली, चांदगडला तुफान पावसाचा अंदाज राहील. पारसेम, अलोणा, मापासा, बिचोलम, पणजी, वालपोई, तिक्सा, गवाली आणि तसेच बेळगाव, बाची तुफान पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुसकोडे, रिवणा, जागवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. कोल्हापूर जिल्ह्याकडे निपाणी, चिकोडी, राधानगरी, कोल्हापूर, जजबील, किनीकोडाली गारपीट होण्याचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंगलाई गारपीट होण्याची शक्यता असून सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दागलपूर, बिलर, जत, घेडी, चिंके ढगाळ स्थिती राहील. शंख, झालकी, दुधनी इकडे हलका मध्यम पाऊस असणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, बालवानी तसेच म्हसवड लगत परिसर, अकलूज, माळशिरस, शेतपल इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.